सप्तशृंगी गड भक्तांसाठी आनंदाची बातमी. देवीच्या दर्शनासाठी आता एकाच रस्त्यावर अवलंबून राहावे लागणार नाही. नवीन पर्यायी रस्त्याच्या सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे, म्हणजे भविष्यात दोन रस्ते उपलब्ध होतील. Saptashrungi Devi उत्तर Maharashtra सह Gujarat मधील असंख्य भाविकांची kuldevi आहे. यामुळे दरवर्षी चैत्रोत्सव व नवरात्रोत्सव काळात लाखो भाविक सप्तशृंगी गडावर देवीच्या दर्शनासाठी येत असतात. सध्या सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला जाण्यासाठी भाविकांना नांदुरी ते सप्तशृंगी गड हा एकमेव घाटमार्ग आहे. वर्षागणिक भाविकांच्या संख्येत वाढ होत असल्याने सध्याचा मार्ग अपुरा पडत आहे. घाटमार्गावर दरवर्षी मुसळधार पावसामुळे दरड कोसळल्यामुळे काही दिवस रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवला जातो. यामुळे भविष्यात भाविकांना सप्तशृंगी गडावर जाण्यासाठी नांदुरी ते सप्तशृंगी गड व वणी ते सप्तशृंगी गड हे रडतोंडी घाटमार्गे दोन मार्ग उपलब्ध होऊ शकणार आहेत. देवीचा प्रवास आणखी सोपा, सुरक्षित आणि आनंददायी होणार. आणि हो, ही फक्त रस्त्याची बातमी नाही, ही आहे भक्तीचा मार्ग आणखी विस्तारण्याची शुभवार्ता. जय सप्तशृंगी माता. बातमी आवडली असेल तर लाईक करा, इतर भक्तांना शेअर करा. आईचा आशीर्वाद असाच राहो म्हणून कमेंटमध्ये आई भगवती श्री सप्तशृंगी माता की जय लिहायला विसरू नका.